संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणजे लोकसभा. लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे, म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असेही म्हणतात. लोकसभेच्या निवडणुकीसाठी भौगोलिक मतदान संघर्ष निर्माण केलेले आहेत. लोकसभेची मुदत 5 वर्षाची असते. लोकसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. या निवडणुका सार्वत्रिक निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. काही वेळेस 5 वर्षाची मुदत पूर्ण होण्याआधीच सभा विसर्जित झाल्याची काही उदाहरणे आहेत. अशा वेळी घेतलेल्या निवडणुकांना मध्यवर्ती निवडणुका असे म्हणतात. लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. लोकसभेची सदस्य संख्या संविधानानुसार जास्तीत जास्त 552 असते. आपल्या देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात आले. तसेच अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाचे दोन दोन प्रतिनिधीची राष्ट्रपती राज्यसभेवर नेमणूक करू शकतात. राज्यसभा या विषयावर थोडक्यात माहिती सांगणार आहे माझी मैत्रीण सानिका.
भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह म्हणजे राज्यसभा. भारताच्या संसदेचे राज्यसभा अप्रत्यक्ष निवडून येणारे सभागृह आहे. राज्यसभा भारतीय संघराज्यातील 28 घटक राज्य आणि 8 संघशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करते. याचा अर्थ असा की राज्यसभेत घटक राज्यांचे प्रतिनिधी सदस्य म्हणून काम करतात. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या 249 आहे. यापैकी 238 सदस्य विविध घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात. राज्यसभेत प्रत्येक घटक राज्याची सदस्य संख्या सारखी नसते. लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना राज्यसभेवर प्रतिनिधित्व असते. उरलेल्या 12 सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा आणि सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रातील कामाचा प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या किंवा त्याचे विशेष ज्ञान असणाऱ्या व्यक्तींपैकी काहींची नेमणूक राज्यसभेवर केली जाते. राज्यसभेवर सदस्यांची निवड प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने होते. राज्यसभा कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही, म्हणून ते कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. अर्थात दर 2 वर्षांनी राज्यसभेतील 6 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि पुन्हा तितक्या सभासदांची निवड केली जाते. टप्प्याटप्प्याने मोजक्या संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत राहते. राज्यसभेची निवडणूक लढवणारी व्यक्ती भारतीय नागरिक असली पाहिजे. तिचे वय 30 वर्ष पूर्ण असले पाहिजे. लोकसभा व राज्यसभा यांच्या सदस्यांना खासदार म्हणतात. खासदार हे आपल्या मतदारसंघाचे प्रश्न, समस्या संसदेत मांडून हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. मतदारसंघाच्या विकास कामासाठी त्यांना विकास निधी शासन देते. धन्यवाद. कार्य व कायदा निर्मिती याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे माझी मैत्रीण सारिका.
संसदेचे कार्य. भारतीय संसदेला लोकसभा आणि राज्यसभा या दोन सभागृहांविषयी जाणून घेतल्यानंतर यांच्या कार्यात आता आपण आढावा घेऊ. कायद्यांची निर्मिती. लोकांचे हित आणि त्यांचे कल्याण साध्य व्हावे आणि संविधानातील उद्दिष्टांना प्रत्यक्षात आणता यावे आणि संसदेला अजेय नव्या कायद्यांची निर्मिती करावी लागते. त्याचबरोबर कालबाह्य झालेले कायदे रद्द करावे लागतात. काही कायद्यांना योग्य ते बदल करावे लागतात. कायद्यांच्या निर्मितीची प्रक्रिया संविधानाने स्पष्ट केली आहे. त्यानुसार संसद ही आपल्या प्राथमिक किंवा प्रमुख जबाबदारी, मुख्य जबाबदारी पार पाडते. यानंतर मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवते. हे याविषयी माहिती सांगणार आहे सुप्रिया.
प्रधानमंत्री व त्यांचे मित्रमंडळ संसदेतूनच निर्माण होते. संसदेचे त्यांच्यावर नियंत्रण असते. संसदे नियंत्रणाचे विविध भाग मार्ग उपलब्ध आहेत, उपलब्ध असते. संसदेला डावलून मंत्रिमंडळ कारभार करणार की नाही हे पाहण्याची जबाबदारी संसदेवर असते.
मंत्रिमंडळावर नियंत्रण आपण बघितलेच आहे. आता आपण संविधानात दुरुस्त्या कशा करतात हे जाणून घेणार आहोत. संविधान दुरुस्ती याबद्दल माहिती सांगणार आहे समरीन शेख.
संविधान दुरुस्ती. भारताच्या संविधानात काही बदल करायचे झाल्यास संसद त्या संदर्भात निर्णय घेते. भारताच्या संविधानात काही बदल करायचे झाल्यास संसद त्या संदर्भात निर्णय घेते. संविधान दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव महत्त्वाचा असते. त्यांच्या आवश्यकतेवर संसद चर्चा करून तो प्रस्ताव स्वीकारायचा की नाही हे ठरते. भारताच्या संविधानात दुरुस्ती करण्याच्या पुढील पद्धती आहेत. एक, भारताच्या संविधानात काही तरतुदी संसदेच्या साध्य बहुमताने बदलल्या जातात. दोन, काही तरतुदींना मात्र संसदेचे विशेष बहुमतांची गरज असते. तीन, तर काही तरतुदी संसदेच्या बहुमत अधिक निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या मान्यतेने बदलल्या जातात.
संविधान दुरुस्ती तर आपण जाणून घेतली. आता राज्यसभेचे सभापती आपण जाणून घेऊया. राज्यसभेचे सभापती याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे आरती निरगुडे.
सभापतींचे संपूर्ण कामकाज सभेचे संपूर्ण कामकाज सभापतींच्या नियंत्रणाखाली ठेवले जाते, चालवले जाते. भारताचे उपराष्ट्रपती सभापती असतात. राज्यसभे रा आतापासून घे, आतापासून घे.
राज्यसभेचे संपूर्ण कामकाज राष्ट्रपती सभापतींच्या नियंत्रणाखाली चालवले जाते. भारताचे उपराष्ट्रपती राज्यसभेच्या पदसिद्ध सभापतीत असतात. राज्यसभा सभापतींनाही सभागृहात शिस्त राखणे, चर्चा घडवून आणणे, सदस्यांना बोलण्याची संधी देणे इत्यादी कार्य करावी लागतात.
पहिले वाचन सांगणार आहे संस्कृती होडबे.
पहिले वाचन संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य सादर करतो व विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करतो. यास विधेयकाचे पहिले वाचन असे म्हणतात. पहिले वाचन संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो व विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करतो. यास विधेयकाचे पहिले वाचन असे म्हणतात.
म्हणणार आहे सानिका.
दुसरे वाचन. दुसऱ्या वाचनाचे दोन टप्पे असतात. पहिल्या टप्प्यात विधेयकातील उद्दिष्टांवर चर्चा होते. सभागृहातील सदस्य विधेयकाबद्दल आपले मत व्यक्त करतात. विधेयकाचे समर्थक विधेयकाच्या बाजूने मत मांडतात, तर विरोधक विधेयकातील उणिवा व दोष स्पष्ट करतात. सभागृहात विधेयकावर चर्चा झाल्यानंतर गरज भासल्यास ते विधेयक सभागृहाच्या एका समितीकडे पाठवले जातात. विधेयक निर्दोष व्हावे म्हणून सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल समिती सभागृहाकडे पाठवते. त्यानंतर दुसऱ्या वाचनाच्या दुसऱ्या टप्प्यास सुरुवात होते. या टप्प्यात विधेयकावर कलमावर चर्चा होते. सदस्य दुरुस्त्या सुचवू शकतात. त्यानंतर त्यावर सभागृहात मतदान घेतले जाते. तिसरे वाचन सांगणार आहे सारिका.
तिसरे वाचन. तिसऱ्या वाचनाच्या वेळी विधेयकावर पुन्हा थोडक्यात चर्चा होते. विधेयक मंजूर करण्याच्या ठरावाला मतदान होते. विधेयकास आवश्यक बहुमताची मंजुरी मिळवली तर सभागृहाने विधेयकावर संमत केले असे मानले जाते. संसदेच्या दुसऱ्या सभागृहातील विधेयक वरील सर्व प्रक्रियांमधून जाते. दोन्ही सभागृहांना विधेयकास मंजूर झाल्यानंतर ते राष्ट्रपतीच्या संमतीसाठी पाठवले जाते. तीन केंद्रकात लोकसभा व राज्यसभा यांच्या विधेयकाबद्दल मतभेद झाल्याने दोन्ही सदनांच्या संयुक्त विधेयकाचे भवितव्य ठरवते. राष्ट्रपतीच्या संमतदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकाचे स्वरूप रूपांतर कायद्यात होते व कायदा तयार होते. भारताची संसद.